सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण केली आपल्या हॉटेलवरूनच. काल रात्री इथेच आम्ही थांबलेलो सगळे. सकाळी जाऊन फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून मग पुन्हा आलो आपल्या हॉटेलवर, कारण की कामं परत आहेत आज आपल्याला. विहीर जी आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला ड्रिप टाकायचं, जेणेकरून पाण्याचं काही तुटवडा येणार नाही त्याला. चला तर मित्रांनो, आपली कामं पण पटापट करून घेऊया आणि आजच्या ब्लॉगला आपण चालू पण करूया. मित्रांनो, आमचं विहिरीला पाणी मारायचं काम चालू आहे. किरणनी केली जुगाड काठीनी. आता आम्हाला कायमस्वरूपी जुगाड करायचं याचं. ड्रिप टाकून देतो आज याच्यावर. पाणी मारायचं टेन्शनच नको याला. पाहू शकता तिकडे किती वाळलंय ते उन्हामुळं.
अरे कुणी ग?
तू त्यांची भाषा शिकला काय? <laughs> तर आता आपल्याला जुन्नरला पण जायचे. पॅम्पलेट्स तयार झालेत आपले. फोन आलेला का पॅम्पलेट्स घेऊन जा. आता जुन्नरला पण जाऊन पॅम्पलेट घेऊन येऊ. आमचा ट्रॅक्टर चालू होत नाही, नाही तर आतापर्यंत हा टँकर भरून आणला असता आम्ही. हा मित्रांनो, रिंगांना पाणी वगैरे मारून झालेलं आहे. आता आमचं वरती आलोय थोडंसं पाणी वगैरे प्यायला. आणि आता आम्हाला त्या विहिरीवर लावायची ड्रीपची नळी, पण त्याला चुका नाहीत आम्हाला. तर आता मला जुन्नरला तसं पण काम आहे, पॅम्पलेट्स वगैरे आणायला जायचे. तर म्हणले आता त्या पण चुका लावून येऊ, म्हणजे मग घेऊन येऊ, सॉरी, म्हणजे मग आपलं ते पण काम होऊन जाईल. चला मित्रांनो, आता जुन्नरला जाऊया पहिलं, पॅम्पलेट्स पाहूया कसे छापलेत ते आणि येऊया चुका घेऊन. मित्रांनो, आपण आलो केपी मार्टला. आपले पॅम्पलेट्स छापून झालेले आहेत. एका साईडनी केपी मार्ट, एका साईडनी Mamache Gav. आता हे पॅम्पलेट्स वाटायचं काम चालू करायचं आपल्याला. दोन हजार पॅम्पलेट्स छापलेत. तिकडे केपी मार्टचे शेट बिझी आहेत जरा, तोपर्यंत म्हणलं आपलं काम करून घेऊ. एकदम व्यवस्थित झालेले आहेत पॅम्पलेट्स. चला आता किरणकडे जबाबदारी देऊ आपण हे पॅम्पलेट्स वाटायची. ज्याला कोणाला मामाच्या गावात यायचं त्याने नक्कीच हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हिजिट करा. कस्टमर पण बरेच आहेत आता. चला आता आपल्याला वेळ झाली इथून निघायची, कारण की आपलं काम इथलं झालेलं आहे. चला करूयात केपी मार्टला टाटा बाय बाय. प्राचीला फ्रूट घ्यायला आलेलो आहे आता. तिला किवी, संत्री, नारळ दोन द्या नारळ आम्हाला सोलून. कलिंगड देतो. फ्रेश फ्रेश फ्रूट आहेत कसे मस्त. दोन द्या फक्त नारळ पाण्यावाले.
आता तुमचं काय व्हिडिओ काढायचं?
नाही घ्या ना, घ्या ना, आम्हाला उलट ते दाखवायला बरं पडतं. घ्या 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 घ्या.
<laughs> काय ना काय नाही बोले त्याला काय, तुम्ही युट्यूबला दिसाल उलट.
मी का?
मग सतीश दादाला घेतलेली त्या दिवशी, आज तुम्ही दिसाल. <laughs>
हा.
चला मित्रांनो, आता आपण फळं घेऊया मस्त मस्त फ्रेश. प्राचीला पाठवून देऊ. ओंकार येते नारंगाव पर्यंत आले ओंकार. ओंकार म्हणजे प्राचीचा भाऊ. चला आता त्या काकू आपल्याला नारळ सोलून देत आहेत. कलिंगड, कलिंगड कसं आहे काकू?
कलिंगड ऐंशी रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपयापर्यंत.
जुन्नरची सगळी कामं उरकून मी पोहोचलो आता हॉटेलवर. आता चला विहिरीचं काम करून घेऊ. हा कोणता का बरं, कशाचं बघू ना आता कसं करते. अरे ते फ्रीज बंद होता, ते ते कोणी फिरवलेले? ते पूर्ण खाली कर. हा ते सहा नंबरवर घेते. हा चला आता जाऊया खाली. विहिरीकडं त्याला ड्रिपर लावूया. आता चुका घेऊन आलोय मी. बरीचशी कामं आहेत अजून, ती पण करून घेऊ पूर्ण. मित्रांनो आम्ही लावले आता टँकर भरायला. तिकडचं झालं आपला जो पाणी काही येत नाही, मोटर बंद झालेली. तो स्टोरेज मध्ये तर पाणी नसेल ना संपलं. बघू आता काय होते. जर टँकर भरला तर आमचं काम होणार, कारण की किरणने तिकडचं हे केलेलं आहे चालू ड्रिप. आता बघू. नाही नाही तेवढ्या प्रेशरने नाही होणार, बघू ना आता. तर आता पहिलं पाणी भरून घेऊ. मावशींना पण सोडवायला जायचं जुन्नरला.
आलं आलं पाणी आलं.
आलं का?
आलं म्हणजे त्याला.
हा चला पाहू. अकबर भाई, अकबर भाई आले. अकबर भाई कस्टमर पण आलेले आहेत आपल्याकडे, पाहू शकता तुम्ही.
मस्त मामाच्या गावचा आनंद घेत आहेत सगळे. झोके, घसरगुंडी, सगळ्याच गोष्टीचा आनंद घेत आहेत. आणि आम्ही इकडं टँकर भरतोय. सगळीच कामं संगत चालू आहेत. पाणी आलेलं आहे मित्रांनो, आणि एवढं फास्ट आहे का एका मिनिटात टाकी भरून आमचं टँकर भरून होईल. हा चला आता पहिला टँकर लावून घेऊ जागेवर. अकबर भाई पण आले, त्यांच्याशी पण पुढच्या कामाचं बोलायचंय आणि मावशींना पण सोडायला जायचंय. पाहूया आता काय होतं. मित्रांनो आता वाजले संध्याकाळची सात आणि मावशींना सोडवायला किरण गेलेला, कारण की भरपूर कस्टमर आलेली इथे. मग मी इथेच थांबलो हॉटेलवर आणि सगळे आता सध्या खेळायच्या धुंदीत आहेत. थोड्या वेळाने ती जेवण वगैरे करायला, तर त्यांना जेवण वगैरे पण देऊया. बरंच आज भरपूर काम होतं आपल्याला, काही जास्त ब्लॉगमध्ये दाखवता आला नाही आणि ब्लॉग पण जास्त काढता आला नाही, पण काम भरपूर होतं. त्याला मग आता जरा फ्रेश पण होऊन घेऊया थोडंसं, तोपर्यंत ते खेळून वगैरे वरती येतात, मग त्यांना देऊया जेवण. मित्रांनो खूपच भारी हवा सुटली आता संध्याकाळची. दिवसभराचा पूर्ण थकवा निघून जातो. ह्या हवा इतकी छान सुटली आहे, ह्या हवेमध्ये पाहू शकता तुम्ही किती छान वातावरण झाले. काही कस्टमर आलेले आहेत, ते पण मस्त एन्जॉय करतायत मामाच्या गावात. मित्रांनो खालून सगळे खेळून आलेले आहेत आणि आता सगळे जेवण करायला बसलेत. आपले कस्टमर जे आहेत सगळे जेवण करायला बसले. त्याच्यात एक माझा मित्र पण आहे जवळचा, शेरू शेरू पठाण, ज्याचं क्रश सँडचा खूप मोठा बिझनेस आहे, तर तो पण आलेला आहे. तर नक्कीच आता सगळे जेवण करतायत, आता सगळ्यांना जेवण देऊया आणि तुम्हाला दाखवतो कसं ते जेवणाचा आनंद घेतायत. आणि खूप छान खेळलेत ते सगळे, एकदम मस्त त्यांना वाटलं मामाचं गाव. त्यांची प्रतिक्रिया पण घेऊया आपण, मी शॉर्ट्समध्ये टाकेलच ती पण. चला मित्रांनो आता पहिलं आपण त्यांना जेवण देऊया. मित्रांनो आताच आपल्या मामाच्या गाव कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी डॉक्टर पुंडे व त्यांची संपूर्ण फॅमिली आले आहेत. डॉक्टर साहेब यापूर्वी पण एकदा येऊन गेलेले ज्यावेळेस आपलं काम चालू होतं, आणि इकडे ह्या एरियामध्ये आल्यामुळे त्यांना वाटलं मामाच्या गावाला जावा. मग आता ते जेवण करण्यासाठी आलेले आहेत. चला आता पहिलं त्यांना म्हणजे आता किरण घेऊन गेलेले आहे खाली प्लेग्राऊंडच्या सेक्शनकडे त्यांना. आता आपण जेवणाची पण त्यांची तयारी सगळी त्यांनी ऑर्डर दिलेली, काय काय जेवायचंय ती पण तयारी करून घेऊया.
मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि मी आलो एक घरी. हॉटेल वगैरे वाढवलं, कस्टमर वगैरे सगळे गेलेले. थोडंसं उशीरच झाला आज वाढवायला हॉटेल. तर म्हटलं मग आता घरी जाऊनच ब्लॉगचं एंड करू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.